रामचंद्रांना वाटतं की माझ्या सैन्यासाठी, माझ्या सैन्यामध्ये अन्न साठा कमी होईल, तर त्यासाठी उपाययोजना केली पाहिजे. आणि ते हनुमंतांना सांगतात की हे हनुमंता, चित्रकूट पर्वतावर अन्नपूर्णा माता तुला दळण दळताना आवाज येईल, तिथं जा आणि आपल्या सैन्यासाठी पीठ म्हणजे रसद पीठ घेऊन ये. तर त्यावेळेस हनुमंत म्हणतात की अन्नपूर्णा माता मला कसं ओळखतील की मला तुम्हीच पाठवलंय, मी श्रीरामाचा दूत आहे. तर श्रीराम एक अंगठी देतात आणि सांगतात की तिथं गेल्यानंतर ही अंगठी दे, म्हणजे अन्नपूर्णा माताला माता ओळखतील की प्रभू रामचंद्रांनीच ह्या दूताला पाठवलंय. आणि जाता जाता सहजच हनुमंताच्या मनात प्रश्न निर्माण येतो, मी जर पीठ नाही तर सैन्याचे किती हाल होतील. आणि होतं असं की चित्रकूट पर्वतावर गेल्यानंतर जेव्हा अन्नपूर्णा मातेचा दळणाचा आवाज येतो आणि हनुमंत आवाज देऊ लागतात की अन्नपूर्णा माता, मी पीठ घेण्यासाठी आलेलो आहो, आलेलो मला प्रभू रामचंद्रांनी पाठवले. आणि त्या गुहेमध्ये बसलेल्या असतात आणि गुहेच्या तोंडाशी एक शिळा ठेवलेली असते. तर पूर्वीच्या काळी बघा, गुहा बंद करण्यासाठी शिळा असायची, शिळा म्हणजे दगड. तर त्यावेळेस अन्नपूर्णा माता म्हणतात शिळा बाजूला कर आणि आत ये. त्यावेळेस शेपटीने शिळा बाजूला करण्याचा हनुमंत प्रयत्न करतात, बाजूला होत नाही. हात लावतात, शिळा बाजूला होत नाही. पूर्ण शरीराची ताकद लावतात तरी शिळा बाजूला होत नाही. त्यावेळेस हनुमंत अन्नपूर्णा मातेला सांगतात शिळा बाजूला होत नाही. त्यावेळेस अन्नपूर्णा माता आतून म्हणतात, हनू तुला मनामध्ये असं वाटलं का मी जर हे काम केलं नाही तर सैन्याचे हाल होतील, पीठ मिळणार नाही, अन्न मिळणार नाही. तर हो म्हणतात. आणि अन्नपूर्णा माता म्हणतात की तुला गर्व झाला होता का हे बोलताना? हो म्हणतात हनुमंत. त्यावेळेस माता म्हणतात की तुला गर्व झाल्याचा पश्चाताप होतोय का? हो म्हणतात. आणि त्यावेळेस अन्नपूर्णा माता म्हणतात तुला पश्चाताप झाला हीच गोष्ट माझ्यासाठी खूप आहे, इथून पुढे असा गर्व होऊ देऊ नको. आणि लगेच शिळा उघडती. आणि त्यावेळेस आत गेल्यानंतर जेव्हा अन्नपूर्णा मातेला अंगठी देतात हनुमंत की ही प्रभू रामचंद्रांनी दिली, त्यावेळेस त्या सांगतात जा पाठीमागे आणि कोपऱ्याला टाक. त्यावेळेस अंगठीचा ढिगारा पडलेला असतो. मग हनुमंतांना हाही गर्व कमी होतो की ही अंगठी फक्त मी एकच घेऊन आलो, मी एक हनुमंतच चित्रकूट पर्वतावर आलो. अशा ढिगाऱ्याने अंगठ्या पाहिल्यानंतर अन्नपूर्णा मातेला ते प्रश्न करतात की यापूर्वीही कोणी आलं होतं का? तर त्यावेळेस अन्नपूर्णा माता म्हणतात जेव्हा जेव्हा अन्नसाठा कमी होतो त्यावेळेस तुझ्यासारखे हनुमंत येतात आणि ह्या सगळ्या अंगठ्या त्याच पडलेल्या आहेत. त्यावेळेस त्यांचा गर्वहरण होतो की मी एकच हनुमंत शक्तिशाली नाहीये, त्यांना त्यांची चूक कळती. म्हणून तुम्हा आम्हाला जर वाटत असेल केंद्राच्या सप्ताहामध्ये मी जर सहभाग घेतला नाही तर सप्ताह होणार नाही, हा गैरसमज पहिला आजपासून काढून टाका. कारण कोणी ना कोणी कोणासाठी तरी महाराज उभे करत असतात. मार्गाचं काम आहे हे सर्व, हे तुमचं आमचं लक्षात घ्यायचंय. तर इथून पुढे सामुदायिक सेवेच्या बाबतीमध्ये कुठलाही किंतु परंतु आला नाही पाहिजे आणि सेवा मार्गामध्ये गर्वाला थारा नाही. ज्या दिवशी गर्व होणार, मी चांगलं वाचते, मीच चांगली सेवा करते, माझ्यासारखी सेवाच कुणी करत नाही, तर त्यावेळेस तुमच्या तुमची सेवा ऋण होत असते, वजा होत असते, हे लक्षात घ्या. आणि इथून पुढे हे अशाच प्रकारे आजन्म सेवेकरी राहावं आणि माझ्याकडून मार्गाचा प्रचार प्रसार करून घ्या असं महाराजांना विनंती करा. आणि पुढचंही सप्ताहाचं वाचन जर आपण लक्षपूर्वक केलं तर अनुभव आणि अनुभूती आल्यास असं काळातलं आगळं वेगळं महत्व असतं. तर झालेली सेवा परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.